पिंपळगाव बसवंत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगरमध्ये श्री संत जनार्दन स्वामी मित्रमंडळाच्या पुढाकाराने राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराजांचे भव्य दिव्य मंदिराची उभारणी. मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी विविध कार्यक्रम संपन्न. प्रारंभी संत जनार्दन स्वामी महाराज यांची मूर्ती, शिवलिंग, नंदी व गणेश मूर्ती मिरवणूक संपन्न झाली आणि याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. तीन दिवसांपासून सुरू असलेल्या या विविध धार्मिक कार्यक्रमात पूजा, होम हवन, मूर्ती व कलश स्थापना संपन्न झाली. त्यानंतर गुरुदेव श्री त्यागी महाराज ओंकारेश्वर यांचे प्रवचन व महाआरती होऊन हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री संत जनार्दन स्वामी मित्रमंडळाने अथक परिश्रम घेतले. या दरम्यान संत जनार्दन स्वामी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत पहिल्यांदाच मोठ्या जल्लोषात हा धार्मिक कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि याही पुढे येथे मोठ्या उत्साहात धार्मिक कार्यक्रम संपन्न होतील असे निफाड तालुक्याचे आमदार दिलीपराव बनकर यांनी सांगितले.
श्री संत राष्ट्रसंत जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. ज्यावेळी जनार्दन स्वामी हयात होते त्यावेळेस सुद्धा ते पिंपळगावला आलेत, या कुटियामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि निश्चितच पिंपळगाव सारख्या या शहरामध्ये जनार्दन स्वामींचं कार्य खूप मोठं प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात आणि देशात त्यांनी काम केलेलं आहे. गेल्या तीन दिवसापासून आपण बघितलं या ठिकाणी पहिल्या दिवशी मिरवणूक त्या ठिकाणी काढलेली आहे, भव्य दिव्य मिरवणूक झाली. तीन दिवस अभिषेक, होम हवन या ठिकाणी केलेले आहेत. आज अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आणि निश्चित अक्षय तृतीयाचा सण असताना सुद्धा या ठिकाणी संतांच्या उपस्थितीमध्ये खरं तर जनार्दन स्वामी महाराजांचं काम करत असताना तिथं माधवगिरी महाराज असतील, शांतिगिरीजी महाराज असतील, रमेशगिरीजी महाराज असतील किंवा शिवगिरीजी महाराजांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम या ठिकाणी केला. सकाळी योगेशजी गवारे महाराज होते, त्याचप्रमाणे अण्णा बाबा पण त्या ठिकाणी होते. आणि कलश रोहणाचा कार्यक्रम करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला जनार्दन स्वामीचं कार्य या ठिकाणी होतं त्यावेळेस आमचे जे जनार्दन भक्त गुलाब बाबा देशमाने त्या ठिकाणी काम करत, रामराव डेरे पण त्या खूप कोंडाजी आप्पा मोरे असतील ते त्या ठिकाणी काम करत होते. आणि आम्ही त्यानंतरच्या काळामध्ये ज्यावेळी जनार्दन स्वामीच्या आशीर्वादानेच हा बनकर परिवार सुद्धा या ठिकाणी काम करतो. आणि निश्चितच शिवाजीनगरमधील प्रत्येक कार्यकर्ता असेल, प्रत्येक भक्त असेल या ठिकाणी स्वतःहून धावून या ठिकाणी काम करत आहेत. आणि आज अन्नदान करत असताना बनकर परिवाराला सुद्धा ज्यावेळेस आमच्या पिनू देशमाने त्या ठिकाणी सचिन आलेत तर काहीतरी योगदान आपण पहिल्यापासून केलं, पण म्हटलं अन्नदान आपण त्या ठिकाणी करू. आणि निश्चितच आज एक चांगला दिवस असल्यामुळं दुपारीच आपल्याला अन्नदान ठेवायचं होतं, परंतु त्या ठिकाणी दुपारी ठेवणं बरोबर नव्हतं. अक्षय तृतीया होत्या, कारण प्रत्येकाच्या घरी त्या ठिकाणी रस असतो, पुरणपोळ्या असतात आणि संध्याकाळी आपण हा कार्यक्रम ठेवला. एक चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पिंपळगावमधील जनता असेल, खेड्यावरील जनता असेल, या साधू संतांचे आशीर्वाद त्यांनी जर बरोबर घेतले तर निश्चित उद्याचा येणारा दिवस हा तरुणांच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा राहणार आहे. कारण त्या काळामध्ये आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते हे जनार्दन स्वामींच्या कार्यामध्ये आम्ही वाहून घेतलं आणि निश्चितच जनार्दन स्वामींचं जे अपूर्ण राहिलेले स्वप्न असेल ते पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करतो. पुढच्या तरुण पिढीने या साधू संतांचे आशीर्वाद घेऊन काम करावे एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि निश्चितच पिंपळगावमध्ये असतील किंवा आजूबाजूला सर्व परिसरामध्ये जनार्दन स्वामींचं कार्य जे जे कार्यकर्ते गुरुभक्त त्या ठिकाणी घेत असतील त्यांच्या परिवाराला कुठल्याही प्रकारची कमतरता त्या ठिकाणी पडणार नाही, ही सुद्धा ग्वाही आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी देतो. धन्यवाद.